नमस्कार तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक केडी सोळुंके आज आपण कळंब तालुक्यातील देवळाली या गावामध्ये दे। आहोत या गावामध्ये ग्रामपंचायतचा अनागोंदी कारभार या ठिकाणी आणि भोंगळ कारभार उघडकीस आलेला आहे जे भूखंडचे जमीन विक्रीचा जो विषय आहे तो कशा पद्धतीने खरेदी विक्री केलेली आहे आपल्यासोबत तुम्ही पाहू शकता की आता या देवळाली गावचे ग्रामस्थ आहेत नेमकं काय प्रकार आहे पाहूया आपण ग्रामपंचायतनं या ठिकाणी जे भूखंडाची खरेदी विक्री केलेली आहे ते अनाधिकृतपणे झालेले आहे त्यावर तुमचं काय म्हणत आहे सर ग्रामपंचायतनं काय केलेलं आहे ही आपली जागा अठ्ठावीस पाच एकोणीसशे सत्तरला तहसील कार्यालयाने एक एकरचा भूखंड क ताब्यात घेऊन तो गरजू श लोकांना वाटला होता परंतु आता त्या गरजू लोकांपैकी एक खिल लो माणूस तिथे जागेवर प्लॉटधारक राहिलेला नाही सगळ्या प्लॉटची खरेदी विक्री झालेली आहे आणि ह्याच्या नोंदी ग्रामपंचायतनं घेतलेल्या आहेत आणि सदर नोंदी घेताना त्यांना ज्या तशी लोन भेटल्या होत्या त्याच्यापेक्षा कमी जास्त जागेच्या रुंद्या लांब्या लावून त्यांनी नोंदी घेतलेल्या आहेत मग आमच्या उर्वरित क्षेत्रावर ह्या सदरील प्लॉटचा अतिक्रमण झालेला आहे ते आणि त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतकडे गेलो असता त्यांनी आम्हाला असं सांगत आहेत की ह्या सदरील क्षेत्राची आमच्याकडे कुठल्याही प्रकारची माहिती नाही आहे मग त्यांच्याकडे ह्या क्षेत्राची माहिती नसताना त्यांनी कमी जास्त नोंदी कशाच्या आधारावर लावून घेत आहेत याची माहिती पण ते आम्हाला पुरवत नाहीत यासाठी आम्ही तहसील कार्यालय आणि बी ओ ऑफिसला अर्ज केला होता आत्मदहनाचा त्याच्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतला तशी नोटीस काढून त्याचा अहवाल दाखल करायला लावला होता परंतु ग्रामपंचायतनं काही त्याचा अहवाल अद्यापही दाखल केलेला नाही त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेब आणि जिल्हा परिषदचे ग्रामपंचायत विभागाचे प्रमुख श्री श्याम गोडबर्ले साहेब यांनाही अर्ज दिलेला आहे तर याच्यावर आम्हाला अद्यापही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली दिसत नाही आहे त्यामुळे आम्ही हताश होऊन आता कुणाकडे न्याय मागायचा हा एकच प्रश्न उरलेला आहे आम्हाला पर्याय दिसत नाही आहे सर या प्रकरणासंबंधी तुम्ही प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन देखील तुमची दखल घेतली नाही सर मी तीन वर्षापासून याचा पाठपुरावा करीत आहे कलेक्टर ऑफिस नाहीतर तुमचं बेडू ऑफिस नाही तर तहसीलदारला जी मी अर्ज दिले तर त्याचा पा माझ्याकडती त्याची हे आहे पोच सध्या पोच माझ्याकडे आहे आणि ज्या पाठपुरावा करताना मला अनेक अडचणी प्लॉटधारकांनी केलेल्या आहेत त्या आणि जेव्हा मारण्याची धमकी सतत मला नाही तर बाबा माझ्या गाडी ही ही पॉईंट आहे माझ्या गाडीचा आता सध्या माझ्या गाडीची हवा सोडून दिलेली आहे त्याच प्लॉटधारकाने सध्या आता एवढं माझं ही माझी म्हणजे मला न्याय पाहिजे मी कोणत्याही चेपला जायला तयार आहे आता न्यायासाठी बरे ही पूर्वी जी प्लॉटधारकाची यादी माझ्याकडे हा लोड रे त्याच्यात पूर्वेला आणि पश्चिमेला जे रस्ते दाखवील येतं ते रस्ते कोणीही सुद्धा त्याचा वापर करीत नाही आता ना मा। तो म्हणजे जवळजवळ एक दहा फूट पाच फूट जास्त बांधकाम करून अंगावर येणे नाहीतर तर धमक्या देणे हे सतत चालू आहे मा मला प्रशासनाला वारंवार निवेदन दिलेले आहे दिले तर निवेदन माझे पोच आहे माझ्याकडे त्याचे सर त्याची माझी स तारखेवाईज पोच म्या कलेक्टर ऑफिसला बी दिलेली आहे कलेक्टर साहेबाशी साहेबांचे बोलणं झाले व कलेक्टर साहेबांनी म्हणजे प्लॉटची खरेदी विक्री होत नाही आणि सध्या काय झालेलं आहे प्लॉट एकाच्या नावावरून दहा मालक त्याला सध्याच आहेत